आईच्या गावात काही सीन आहे यार. थांबा बॅक कॅमेरा. हो तो बघा. काय बोलतोय बाकी? नाही आज सकाळ आत्ता सकाळी आलो. हां आलोय कशासाठी माहिती आहे काय? की आलोय मिरवली काढायला, मिरवलीच्या बहाण्याने.
खाना काढून आलास काय?
तो बहाणा काढून आलोय. पहिले मस्त गावाला वातावरण वगैरे. आई कुठे गेली? अरे बापरे यार, काय काय गेलं यार. ही इकडेच ना समोरची मोठे मोठ्या पानाची ती वांग वांग्याची भा भाजी म्हणजे. नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा काही ना काही थोडंसं कारण काढून गावी आलो आहे. तर काल रात्री आलो आहे. तर ती स्टोरी खूप मोठी आहे, ती सांगत नाही. जस्ट आपण आपल्या ह्याच्याकडे वळूया. हे बघा, हे आमचं अंगण आहे, अंगण. तर गावी आता कोणी नसतं. तर हे आमच्या घरातल्या कंपाऊंडातली जास्वंद, तिची सर्व पानं वगैरे सर्व खालती पडले. ही समोरील फुलदाणं म्हणजे फुलदाणी दोन्ही साईडला. आणि ही एवढी या खैराची असं हे पडलेत, पानं पडलेत. तर कचरा काढायला वगैरे कोणी नाही. आणि हे असं आमचं घर. तर आता आपण चाललो आहे थोडं एक्सप्लोअर करायला सकाळी सकाळी. हे आमचं मंगेल इकडलं कंपाऊंड, इकडे सर्व फुलझाडं वगैरे आहेत, माडाची झाडं वगैरे. हे कवटी चाफ्याचं झाड आहे. आणि हे मोठं ते काय म्हणतात ते आता आठवत नाही नाव. इकडे विहिरीकडे वळूया आपण. हां हां तिकडे आहेत ना, तिकडे बघा दादाने धकाटा पेटवला आहे, तर तिकडेही जाऊया यार. खूप काही दाखवायचं आहे मला तुम्हाला. जसं की हे सर्व कुलीत वगैरे झालं आहे खूप. आईच्या गावात काय कुलीत दिसतो यार, खतरनाक. दोन्ही साईडला हे तळ आहे. हे बघा इकडे पण ह्या साईडला पण सगळीकडे कुळीत आहे. तर त्याच्यावरती व्हिडिओ आपण बनवूयाच, ह्याच्यानंतर बनवेन मी. तोपर्यंत सध्या आपण चाललो आहे की कोकणात सकाळ सकाळ काय होतं ते बघायला. म्हणजे फॉर एक्झाम्पल आईच्या गावात काही सीन आहे यार. थांबा बॅक कॅमेरा. हो तो बघा, काय मोकळा आभाळ दिसतोय. आणि फणसाचं झाड होतं ते का खडसलंय काय माहीत. आणि योग्यदाचं घर. आता सकाळ सकाळ सर्व सर्व लोक पाणी भरत असतील, कारण मी पाणी भरलं आहे. नेमका मी घरी आलो आणि पाणी चालू होतं.
म्हणजे टाकी भरायला लावली होती, कारण का पाणी थोडी वाया जाऊन द्यायचे. तर आपण आता रानात कुठे चाललो यार, बोलो बोलो इथे वरपर्यंत जाऊन येऊया. तिकडे वरती पण दोन घरं आहेत. मला बोलताना जर थंडी वाजते तर समजून घ्या. तर ही आता आमच्या वाडीतले शेवटचं टोक आहे. इकडे दोन घरं आहेत बट आणि त्याच्यावरती सर्व रान आहे. तिकडे कोणतरी हे रडतोय यार, काय बोलतात या पक्षाचं काहीतरी नाव आहे, तुम्हाला आठवत नाही. बाबू खूप छान वाटतंय सकाळ सकाळ. झोपणार होतो घरी, घरी आलोय मी सव्वासाला. तर सव्वासाला बोललो झोपूया, बिछाना वगैरे टाकला. नंतर मनात एक विचार आला की यार गावाला झोपायला थोडी आलो मी. सो बाहेर पडलो मोबाईल घेऊन. तर बाबा आले, बाबांच्याकडे जातो. हो नो,
काय सगळी
रात्री मग सकाळी आलोय. काय बोलतोय बाकी?
काय सकाळी
नाही आज सकाळ आत्ता सकाळी आलो.
आता सकाळ आहे.
आलोय रात्री, तर इकडे मॅजी होती आणि तिकडे होतो, तर रात्रभर तिकडेच होतो. तर सकाळी आता इथं आलो, म्हणजे आलो घरी.
नाही रात्रभर काय होती
रात रात्र म्हणजे दोन वाजेपर्यंत आम्ही होतो तिकडे. मग दोन वाजता आम्ही आलो तर रस्त्यावरतीच होतो <laughs> आणि आता सकाळी घरी आलो. पो पोरं होती ना वाडीतली, दादा वगैरे होता ना.
कुठं
मस्त आहे गावाला वातावरण वगैरे. आई कुठे गेली?
काय काय कुठले नाही
हम्म, हम्म. तब्येत बरी आहे ना तिची?
थंडी लागते ना होय.
हम्म, हम्म, हम्म. गाणी कशावरती लावले बाबा नो तुम्ही? घ गाण्यांचा आवाज येतो मला घरच्या.
टी व्ही लावले
टी व्ही लागायला लय भारी गाणी लावली तो.
सकाळचे देवादेवाची गाणी असतात सगळी.
होय का?
देवाला सगळी
हम्म, ते ऐकायला मस्त वाटतात पहिल्यातली गाणी.
देवाला मारू नका सगळी
हम्म, हम्म, हम्म.
देवाची गाणी लागतात सगळी सकाळी.
हम्म, हम्म, हम्म. हा फन
कोण समजलं हा काय गांधू का काय
कोण गांधू
कोण आहे
नाही म्हटलं झोप, म्हणजे झोपायचा प्लॅन होता, बट झोप म्हणजे विचार केला नको. हा तुम्ही फणस का खडसला तो?
तुला नाही काय भाई वांदा सटत काय सगळीच खडसली बघ.
हा फणस ना? हा वांदरान मुले हे बघा कुठली. अरे हा साया पण खडसली तुम्ही.
सगळं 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 करणार वांदा सटोटा उड्या मारून वाट लावलं कवलाची हां असं कसं
कोण आला होता खडसायला? खडसायला कोण आला होता? अशोक की? हां हां
वाट लावता सगळ्या जागाची काय ते करून देत नाही काय नाही.
हे बघा. हम्म, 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 हम्म. होय तिकडे आईकडे गेलो तर आई पण म्हणते कौलावर बिला तोडली नाही, उड्या टाकतात घरावरनं.
लय वाट लावतो वांदा.
हम्म.
चला येतो.
हम्म.
होय हाय, नाही निघणार आहे संध्याकाळी लगेच.
तुम्ही म्हणा दुपार पाणी टाकायचे तुम्हाला.
हां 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 हां. तर आता आपण बघितलंच की म्हणजे आता तुम्हाला बोलवतो फणस का खडसला आपल्याला माहीत नव्हतं. तर आता बाबांनी सांगितलं की जे वांदर वगैरे घरावरती येतात तर ते फणसाच्यावरून घरावरती उडी टाकतात, त्याच्यामुळे ते बाबांनी घराच्या आसपासची सर्व झाडं तोडून टाकलेत. अजून एक कोकणात आहे ना घराच्या आजूबाजूला झाडं बघा कशी असतात. हे बघा आता हे दादाचं घर आहे आईचं, तर त्याच्या बाजूला झाडं बघा, हे भली मोठी आंब्याची झाडं तिकडून सगळीकडून. कोणाच्या आईच्याच घराच्या वाटला ना सर्वांच्या, आमच्याही कोणाच्याही घराच्या वाट्याला आहे ना, घराच्या वाटल्या आहेत ना, तेव्हा ते तिकडे निल्याचं घर आहे, तर त्याच्या वाटले सर्व झाडं तुम्हाला हिरवं दिसेल. हे बघा केवढी मोठी मोठी झाडं आहेत आंब्याची. हे बघा वांदर वरडतोय, हे बघा ऐका, तिकडं सूर्यनारायण उगवत आहेत तिकडून, त्याच्यामुळे त्या आभाळात थोडा छटा निर्माण झाल्यात मस्तपैकी केशरी. तर आपण तिकडे विहिरीवरती जाऊया परत. त्याच्यानंतर आहे ना इथे आईने ना भाजीपाला केला आहे, त्याच्यावरती एक नंतर व्हिडिओ बनवेन मी, आत्ता वेळ नाही आपल्याला. हे बघा, ओ my God, मी बोलतो ना Konkan is for allrounder, that's why. हे बघा, अरे बापरे यार काय काय गेलं यार. हे इकडेच ना समोरची मोठे मोठे पानाची ती वांग वांग्याची भा भाजी म्हणजे वांग्याची झाडं आहेत, रोपं आहेत. आणि इकडे छोटी छोटी मुलं वगैरे आहे, त्यामध्ये पण वांग्याची भाजी आहेत काय काय. त्याच्यानंतर इकडे पण मुळ्याची भाजी आहे, मिरच्यांची ढाकं आहेत, म्हणजे झाडं आहेत, ढाकं असं बोलतात. आणि तिकडे मला वाटतं ते पावटा किंवा कुळीत नाही, आता मला कळत नाही इकडून काय ते, आपण ते नंतर एक्सप्लोर करू सर्व. चला आता जाऊया आपण दुसरीकडे, जरा सकाळ सकाळ फिरूया आपण. तिकडून ते बारे हवा आले तर ते वरडत आहेत मुद्दामून, ते काढणं आणि हांडाकडची होऊन आले म्हणजे पाणी भरण्यासाठी. तर ते वांदर आलेत ना त्याच्याकडे ओरडत होते. तर मी म्हटलं कोण येतंय, तर बघूया तिकडे जाऊनच बाबा. मोबाईल पण हलतोय. हा बघा कुळीत, याच्यावरती व्हिडिओ बनवूनच लवकरच. ओ my God, काय आभाळ आहे, खूप छान वाटतंय. आता बाबांच्या तोंडून काहीतरी ऐकूया जरा दोन शब्द. आपला बदबद आंबा कुळी तिकडे. बाबानो
हॅलो काय
काय म्हणता, बेस हो ना?
कधी आलो?
आलोय रात्री आलोय.
आता आला
होय, आणि तिकडे मॅच इकडे होतो, कबड्डीच्या स्पर्धा आहेत ना इकडं.
इथं होतास?
हां, आणि तिकडनं मग आलो दोन वाजता आलो इकडं, आणि दोन वाजेपर्यंत होतो इथं, म्हणजे आत्ता उठून आलो तिकडून घरी.
होताच झोपला होतास कुठं?
झोपलो होतो रस्त्यावरतीच होतो.
रस्त्यावर होतो तिकडं
मी मी आणि पोरं होती.
किती वाजता? दोन वाजेपर्यंत
नाही, दोन वाजेपर्यंत तिकडे होतो मॅचकडं.
मॅच संपली दोन वाजता संपवली ना?
हां, तिकडून मग आलो इकडे होतो आता सहा वाजे सहा वाजेपर्यंत.
कोण गेलं फायनल?
जिंकलं
फायनल आता ते पण टी पी एल सारखं आहे, म्हणजे कोणचीच एकाची टीम नाही, मालक एकच, पण पोरं कुठली पण अशी मिक्स.
हां, सगळे मिक्सिंग पण ती
हा, मग त्यात पोरं कुठली होती आता मला माहीत नाही. निगुडलचा पण होता एक, मस्त होता तो निगुडलचा पोरगा एक, तो लय भारी होता.
खेळायला
तर त्या होय बरंच वाजलं, म बरं झालं तर मला बरा झाला, मी let आलो ना काल.
बरंच वाजवले रे. मग तुला आणाय कोण गेला होता?
रोहन आला होता गाडी घेऊन.
रोहन आला इथे
होय, रो का टी पी एल आली वाडीतली पोरं आहेत बरीच जणं. मला शनिवारी जमलं नाही यायला, म्हणून मी काल आलो, म्हणजे आज.
रात्री बसलास तिकडं कामाला.
हां, आलोय कशासाठी माहिती आहे काय, की आलोय मिरवली काढायला, मिरवलीच्या बहाण्याने.
हे काढलीस तर पिकतील ती.
हां होय, नाही त्याच्यासाठीच आलोय मी.
ह्यांची रांडे ठेवणार नाही खारकुंड्या पण.
का खारकोंडी खातात हे?
नाही, खारकुंड्या ठेवीत नाही त्या. कुपती कोकिला एक
हम्म, हम्म. पण ते पिकल्यावरती ना.
पिकल्यावर खातात, कच्चे त्या नाही खाणार.
हम्म.
भाणं त्याच्या भाणं काढून आलास काय?
तो बहाणा काढून आलोय. पहिली नकोच बोलवती जा.
आता घरीच आहेस ना? दादा तिकडंच आहे ना?
हो भाई तिकडेच आहे.
वेनिस पण गेली का तिकडं?
हो ती ते तिकडेच असतं आता, त्याला बरं पडतं ना मग.
जेवणाचं
हां, मग मम्मी इकडे असली का मग, म्हणून मम्मीला मी गावाला बोलत नाही,
बरं त्या तुम्हाला तुम्हाला इकडे दोघांना
मग आम्हाला हे होतो डब्याचा प्रॉब्लेम.
पप्पा तिथं आता आहेत
हे कुठं वाड्याशी न्यायला पाणी का घरी?
घरी.
हम्म. गुराबर आहेत ना?
बस आहेत दोन तर आता बस झालं तर ड्रायव्हर पोसायला नाही भारी पडतात.
हम्म. <laughs>
त्यांचा काय नांगर होत नाही काय नाही.
हम्म.
आता होत आहे दोन ती ती काय परत ठेवणार नाही ती पात्रा सगळी.
होय, नाही मी आता काढून घेऊन जाईन.
सुकवा आहे तिकडं, तिथं आहे ना टेरेस वरती, तिथं सुकवायला जागा आहे ना.
हम्म. काय काय हाय ते गाला बरी जागा आहे.
मग संध्याकाळी जाणार
हां, आज संध्याकाळी निघणार पोरांसोबत, सर्व आहेत ना.
सूर्य पण त्यातनंच आहे.
का ते गावाला आलेत काय? अरे नाही, हां हां ते घरासाठी ना.
हां, ते घरात अजून नाही झाला ना ती म्हणजे मोडायचं आहे आता.
हम्म. <coughs> हे चिरे कोणाचे पडले तुम्ही त्यात ते?
दुपारचाच
होय का? हां, मग तुमचा अजून काय सामान पडला की?
आमची रीतीची सगळे दोन वस्तू आले, रीती खडी रीत दगड.
बरोबर, जातो तिकडे, व्हिडिओ पण काढतो आता. आता झोपतो यार, झोप झोपणं तर शक्यच नाही माझ्यासाठी, तर जातो तिकडे फिरतो भावकीत.
काय आमचं कसलं आहे म्हणजे
होय, कालची तरी एक मॅच राहिली आहे.
हे कालची राहिली आहे,
होय, ते आज घेणार आहेत, म्हणजे आज लवकर चालू करणार आहेत.
कुठली राहिली आहे?
राहिली कोणाची तरी एक मॅच, म्हणजे दोन्ही दिवसाला वाटून घेतल्यात ना मॅची, तर त्यातली एक राहिलेली ते आज घेतील.
भारी पडायची परत आज तेवढी गाड्या खूप संध्या आली
होय,
दुपारी फटाफट चालेल तर ठीक आहे.
नाही हुरकतील लगेच. बाबा गेले पाणी घेऊन आता. आता आपल्या पॉईंटकडे वळूया. हे बघा नेचर बघा कोकणातलं, काय ढग दिसतं यार खतरनाक.
वाव, खूप भारी यार, काय सांगू कसं फील होतंय. मी फिरतोच आता सगळीकडे. आता त्यांचं घरही बांधतायत ना, तर त्यांचं सर्व सामान पडलं आहे. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. तर ही जी व्हिडिओ आहे ना इथेच थांबवतो. आणि ती जी व्हिडिओ आहे ना, कारण का ती मला माहिती आहे तिकडे मोठा टाईम खूप जाणार आहे. जसं की घराची चिरे वगैरे पडली, मी सकाळी तिकडून आलो ना, तर चिरे वगैरे पडले सामान. तर तुम्हाला सांगतो की कोकणात घरं कसं बांधतात वगैरे, घराची तयारी कशी होते ती. तर ती दुसरी व्हिडिओ, ही व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटू त्या व्हिडिओमध्ये. तर त्या घरं कशी बांधतात कोकणात त्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू मी यानंतर ॲड करतो आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओत किती मजा येणार आहे आणि काय माहिती मिळणार आहे. तर तीसुद्धा बघा. मुंबईला तर भले विटा असतात, बट कोकणात त्यांना विटा नसतात, ही चिरे असतात. हे बघा अशी चला, हे घराचं जुनं सामान जसं की कौलं आणि ज्या फल्या वगैरे होत्या त्यांची फाटी वगैरे करून झाली ती बघा. तर ह्याला चर खदणे असं, चर असं म्हणतात. चर हे जे खतलं आहे ना त्याला चर खदणे म्हणतात, म्हणजे ह्याच्यामध्ये भिंत होणार आहे. तर कोकणात आहेत ना काही असो ना असो, चूल आणि देवाचं घर हे असतंच. सुगरींचं घरटंही असं असतं, ह्याच्यामध्ये पिल्लं असतात, इथून असं कपा आहे, आपला जठर कसा असतो तसं असतं हे.